श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शासकीय योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सर्वांसाठी आनंदाची बातमी. तर बघा, रेशन कार्ड असणाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर. केंद्र सरकार पुढील 5 वर्षासाठी म्हणजेच 2028 पर्यंत गरीब कुटुंबांना मोफत रेशनचे वाटप करणार आहे, अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. गरीब कुटुंबांना सरकारकडून दर महिन्याला मिळणाऱ्या रेशनमध्ये गहू आणि तांदूळ दिला जातो. एवढेच नाही तर त्यांना आता वेळोवेळी तेल, मीठ, डाळी, पीठ आणि मसाले अशा विविध सुविधा दिल्या जातील अशी माहिती समोर येत आहे. अशा प्रकारची एक अपडेट आहे की सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी खुशखबर आहे. 2028 पर्यंत आता मोफत धान्य देण्याचा निर्णय वाढवण्यात आलेला आहे. आपल्याकडे जर रेशन कार्ड आहे की नाही कमेंट करा आणि आपल्याला याचा लाभ आता मिळणार आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्वाची बातमी, आता तांदूळ हे रेशन कार्डवर मिळणार नाहीयेत. भारत सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत देशातील 90 कोटी लोकांना मोफत राशन दिले जाते. याआधी आता योजनेअंतर्गत शिधापत्री धारकांना मोफत तांदूळ दिला जायचा. मात्र आता सरकारने या धोरणात बदल केलेला आहे. मोफत तांदळाऐवजी 9 जीवनावश्यक वस्तू आता देण्यात येणार आहेत. त्यात म्हणजे गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, पीठ आणि सोयाबीन, मसाले अशा प्रकारच्या 9 गोष्टी तुम्हाला मिळतील आणि तांदूळ मिळणं बंद होईल. तुम्हाला काय वाटतं, हा जो निर्णय घेतलाय केंद्र सरकारने योग्य आहे का अयोग्य आहे आणि आपल्याकडे रेशन कार्ड आहे का आणि आपल्याला या सुविधांचा लाभ होतोय का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.